सर्वांचं थोड्याशा हाकेवर तुम्ही या ठिकाणी साथ दिली आणि तुम्ही सर्व लाईव्ह आलेत. तुमचं मनापासून या ठिकाणी मी काय करतोय, आजच्या लाईव्ह सेशनमध्ये स्वागत करतोय. तरी आणखीन जास्तीत जास्त बांधव यावे म्हणून मला तुम्हाला सर्वांना विनंती करायची की जेवढे आपले काही वेगवेगळे सोशल मीडियाचे व्हॉट्सअप ग्रुप आहेत किंवा सोशल मीडियाच्या जेवढ्या काही लिंक्स आहेत त्या ठिकाणी तुम्ही ही लिंक काय करावी, शेअर करावी की जास्तीत जास्त बांधवांनो ह्या लाईव्ह सेशनमध्ये येतील. तर आता लाईव्ह येण्या पाठीमागचं कारण काय आहे ते मला तुम्हाला आवर्जून काय करायचंय, सांगायचंय. कारण काय असतं बांधवांनो, आपण एक मराठीत म्हणे पहा, ज्याचं जळतं त्याला कळतं, अशी ही म्हण आहे. आणि खूप एक काय म्हणते, आमच्या जालना जिल्ह्यामध्ये खूप मोठी दुःखद घटना घडली आणि त्यामुळे परत एकदा बांधवांनो आम्ही काय झालेलो आहे, जागृत झालेलो आहे. काही बांधवांना असं वाटतंय की मागच्या आंदोलनात असं झालं, मागच्या आंदोलनात असं झालं, मला इथं काहीच काही भानगड काढायची नाही. कारण काय, छोट्या मोठ्या चुका होत असतात आणि त्याला सारून आपण काय करायचं असतं, पुढे जायचं असतं. तर हे जे या ठिकाणी फोटो तुम्हाला दिसतो, सन्माननीय हे सोळुंके सर आहे. हे 2004 पासून बांधवांवर शाळेवरती आमच्या जालना जिल्ह्यातल्या घनसावंगी तालुक्यातल्या एका शाळेवरती रुजू होते. आणि हे जे काही आपलं सध्याचं वातावरण सुरू आहे, टप्पा होणार टप्पा होणार नाही. इव्हन तुम्हाला सांगतो, काही बांधवांनी तर आपल्या काय केल्या होत्या, 80% पगाराची, 60% पगाराची, 40% पगाराची बेरीज केली होती की माझं नेमकं किती टक्का वाढतो. काहींचा 15, काहींचा 18, काहींचा 20, काहींचा 25 हजारापर्यंत जर आपला 14 ऑक्टोबरचा GR जर लागू झाला असता, मागच्या हिवाळी अधिवेशनात जर त्याला निधी मिळाला असता तर नक्कीच बांधवांनो प्रत्येकाला फायदा झाला असता. जवळपास आपली 63,000 जी काही शिक्षकाची संख्या होती, तर काही पदं काय म्हणू आपण त्रुटीमध्ये असल्या कारणाने किंवा काही पाठपुरावा न झाल्यामुळे ती संख्या आता ऍक्च्युअल की ज्यांना टप्पा वाढ लागू केलेला आहे ती 49,000 वर आपण आलेलो आहे बरं का. आवर्जून तुम्हाला सांगायचं म्हणजे 14 ऑक्टोबरच्या GR मध्ये ती संख्या त्यांनी टोटल दिलेली आहे. तर हे वातावरण बघितल्यानंतर सरांच्या हृदयाचे ठोके बांधवनो अचानक काय झाले, वाढले. आणि आदरणीय आमचे सर हे परतूर तालुक्यातले आहे, तर हे सोळुंके सर हृदय विकाराच्या झटक्याने काय झाले बांधवनो, ते मृत्युमुखी पडले. तर याला दुसरं तिसरं कोणीच नाही, तर याला हे जे काही गेंड्याच्या कातडीचं जे काही प्रशासन आहे, मी सरकार म्हणणार नाही, हा प्रशासन आहे. कारण सरकारने आपल्याला कॅबिनेट घेऊन GR काढून आपल्याला काय दिलं होता बांधवांनो, त्या ठिकाणी निधीची तरतूद केली होती. परंतु नेमकं EPCच्या बैठकीमध्ये मागच्या हिवाळी अधिवेशनाच्या त्याला तरतूद मिळाली नाही, मंत्री त्यावेळेस कोणी नव्हते आणि जेवढे काही त्या दिवशी म्हणजे 10 ऑक्टोबरला जेवढे काही कॅबिनेट डिसिजन झालेलं होतं त्यामधले जेवढे काही 32 ते 30 बांधवांनो जे काही GR होते त्यापैकी फक्त आपला एक GR राहिला आहे. म्हणजे सरपंचांना सुद्धा बांधवांनो आता पगार सुरू झाला आहे की ज्यांना खऱ्या अर्थाने निधीची त्यांना म्हणजे वैयक्तिक निधीची त्यांना गरज नाहीये सरपंचाला. त्यानंतर आपल्या जे काही अंगणवाडी सेविका आहे बांधवांनो त्यांचाही पगार वाढला, जे काही आशा वर्कर्स आहे त्यांचाही पगार बांधवांनो काय झालेला आहे, वाढलेला आहे. फक्त राहिला तो म्हणजे शिक्षक. आता याला वेगवेगळे कारण आहे, आपल्याला एकामेकाच्या याच्यात भांडायचं नाही, काही नाही. आपला पगार हाच आपला काय आहे उद्देश आहे. आता बांधवांनो विचार करा, सरांचं जवळपास पेपरला बातमी आलेली आहे. मी तरी 4 म्हणलो बघा, 2001 पासून बांधवांनो सर शाळेवर होते, वयाच्या 50व्या वर्षी सर वारले. तर सर्वप्रथम मी सरांना या ठिकाणी आदरांजली वाहतो, श्रद्धांजली वाहतो. आणि असे बरेच बांधव आहे, असे प्रत्येक जिल्ह्यामध्ये बांधवांनो वर्षाकाठी 20 ते 25 बांधव काय होतात म्हणजे काय ह्या हृदयविकाराच्या झटक्यानेच काय होतात, वारतात. मी ज्यावेळेस ही बातमी बघितली तर त्यावेळेस काळजामध्ये धस्स झाले. असं कुणाच्याही घरात बांधव म्हणजे काही कुठलाही संकट सांगून येत नसतं. आता सरांना कमीत कमी 60% का होईना बांधवांनो जवळपास 50-55 हजाराच्या आसपास काय असेल पगार असेल. पण घरचा कर्ता पुरुष जर घरात नसेल बांधवांनो तर आता पुढं काय करायचं, पुढं काय करणार आपण? तर मला आवर्जून तुम्हाला सांगायचं की असं दुःख तुमच्या आमच्या घरात येऊ नये म्हणून आपण वेळी जाग झालं पाहिजे. आता दुसरं तिसरं मी तुम्हाला काही सांगणार नाही बांधवांनो, मी एकच तुम्हाला काम सांगणार आहे. तुम्हाला जर पटत असेल ते की माझं फेसबुक लाईव्ह ऐकल्यानंतर हे झाल्यानंतर तुम्हाला एकच काम करायचंय बांधवांनो, ते म्हणजे तुम्ही ज्या विभागात राहतात त्या विभागाच्या शिक्षक आमदाराला आणि पदवीधर आमदाराला बांधवांनो तुम्हाला काय करायचंय, उद्या परवा 2 दिवसात काय करायचंय, प्रत्यक्ष भेटून फोन करून तुम्हाला काय करायचंय, त्याला हातापाया जोडायचे. कुणाला शिव्या देऊ नका, कुणाला आक्रमकतेने बोलू नका, की तेवढंच म्हणा की सर की खऱ्या अर्थाने तुम्ही नक्कीच अधिवेशनामध्ये म्हणजे आता मार्च अधिवेशन सुरू होईल, बऱ्यापैकी हिवाळी अधिवेशनापेक्षा ते 8 एक दिवसांनी जास्त असेल, तर आपले सगळे शिक्षक बांधव आता काय करणार आहे की ते टाहू फोडणार आहे. मग त्यातले काय म्हणू आपण त्याला सरकारमधले असेल तर ते थोडं प्रेमाने बोलतील, थोडे विरोधातले असेल तर ते बांधवांनो जोरात बोलतील की काय म्हणणार, शिक्षकावर अन्याय झाला, शिक्षकांना निधी मिळायला पाहिजे. आता हे अधिवेशनात बोलल्यावर आपल्याला काही अर्जंट भेटणार आहे का? जर मार्चच्या अधिवेशनामध्ये तरतूदच झाली नाही बांधवांनो, तर त्या हिवाळी अधिवेशनामध्ये बोलून काय फायदा असणार आहे? त्यामुळे आमचे जे काही शिक्षक आमदार आहे, उदाहरणार्थ आपले बप्पा, आम्ही त्यांना लाडाने बप्पा असं म्हणतो, विक्रमजी काळे साहेब, आम्ही सुद्धा त्यांना हात जोडून विनंती करणार आहे, बप्पा तुम्ही गेल्या 20 वर्षापासून ह्या प्रश्नासाठी त्या विधान परिषदेमध्ये तुम्ही आवाज उठवत आहात, परंतु आमची हात जोडून विनंती आहे, आता यावेळेस विधान परिषदेमध्ये आवाज न उठवता तुम्ही आता लगेच बांधवांनो 1 तारखेपासून ते जवळपास 15 तारीख हे आपल्या आयुष्यातली आपल्या येणाऱ्या भविष्यासाठी महत्वाचं पंधरवडा आहे. मी तर म्हणतो पहिल्या 8 दिवसात म्हणजे 8 तारखेपर्यंत जर का विक्रम बाप्पा सारखे प्रत्येक शिक्षक आणि सतीश चव्हाण सारखे प्रत्येक पदवीधर आमदार जर का ह्या 8 दिवसात मंत्रालयामध्ये जर त्यांनी पाठपुरावा केला की मागच्या सरकारने बांधवांनो GR काढलेला आहे, कॅबिनेट डिसिजन झालेली आहे, फक्त निधीसाठी तुम्ही काय करायचंय, तिथल्या फायली पळवा, लवकर पळवल्या पाहिजे. आणि आदरणीय जे काही आपले अर्थमंत्री आहे, जालन्यात आम्ही त्यांना भेटलो, आमचे जे काही मावळे आहे त्यांचे जे काही जबरदस्त असे त्यांच्या संरक्षणासाठी झेड सुरक्षेमध्ये कमांडोला बांधवून त्यांनी चकमा देऊन गनिमी काव्याने ते अर्थमंत्र्यांपर्यंत पोहोचले, परंतु अर्थमंत्र्यांनी इतकी उत्सुकता दाखवली नाही, त्यामुळे आम्ही खूप घाबरलो सगळे. मग जे काही आपले लाडके माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब नेहमी म्हणायचे की निधी मिळेल, नेमकं योगायोग ते पुन्हा जालन्यात आले. त्याही वेळेस बांधवांनो आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी म्हणजे आम्ही 3 ठिकाणी त्यांना भेटलो. एक म्हणजे जिथं कार्यक्रम चालू होता तिथं, त्यानंतर 2 जे माजी आमदार होते, माजी मंत्री महोदय होते त्यांच्याही निवासस्थानी आमचे सगळे बांधव जाऊन भेटले. त्यांनी प्रत्यक्ष वेळेस सांगितलं एकनाथजी शिंदे साहेबांनी की निधी देणार, एकनाथजी शिंदे साहेबांचा शब्द आहे. तर बांधवांनो आपल्याला फक्त आता गरज एकच आहे की हे जे काही आपले 6 शिक्षक आमदार आहे आणि 6 पदवीधर आमदार आहे, आपल्याला यांना काय करायचं माहिती का, की यांना आता उठता बसता काहीही करता वेगवेगळ्या तालुक्याचे, वेगवेगळ्या जिल्ह्याचे, वेगवेगळ्या शाळेच्या शिक्षकांनी फोन करा, मेसेजेस करा, जे काही संपर्क माध्यम असेल ते वापरा. आणि तुम्ही परत म्हणताल की आपल्या 1-2 जणांना काय होणार आहे, तर हे तुम्हाला मी उदाहरण दाखवतो बांधवांनो, 1-2 जणांनी खूप काही होऊ शकतं. हे आहे कराळे सर आणि हे आहे कांगणे सर. ह्या 2 शिक्षकांनी बांधवांनो अख्खा महाराष्ट्र नाही बांधवांनो, आदरणीय मोदी साहेबांपर्यंत ह्या कराळे सरचे व्हिडिओ गेलेले असतील.
त्यामुळे सोशल मीडिया तेवढी ताकद असते. काही जणांना काय वाटतं, सुराज सर काय करते, लाईव्ह करते, आझाद मैदानावर येत नाही. अरे तुम्ही थोडंसं इमॅजिन करा, जे काही माझ्याशी एखाद्या पठ्ठ्याने 2-4 जणांनी खूप मला मेसेज केले, अरे मी हँडिकॅप माणूस आहे. 2016च्या आंदोलनामध्ये बांधून मी लाठी खाणारा शिक्षक आहे. 2018ला ज्यावेळेस योगेश नंद सरांनी आझाद मैदानावरती आंदोलन पुकारलं, 2000 ज्यावेळेस ज्युनियरचा पहिला टप्पा भेटला का ते आंदोलन 19चं, त्यावेळेस बांधवांनो त्या आझाद मैदानाच्या भूमीत 3 दिवस नंद सरांना आम्ही बसलो, कारण शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन उशिरा लागलं होतं, पुढं होतं यांनी 15 दिवस आधी. तर 3 दिवस बसून एकही डेलिगेशन आलं नाही, काहीच आलं नाही. तर मी त्यावेळेस त्या ठाणे जिल्ह्यातील ज्या काय माता मावल्या तिथं 5-50 आलत्या त्यांना घेऊन आम्ही डायरेक्ट मंत्रालयाच्या गेटपाशी भीक मागू आंदोलन केलं. तर त्यावेळेस मरीन ड्राईव्हवरती अटक होणारा विजय सुराशे पहिला माणूस होता माझ्यासोबत त्या 50 महिला. त्यावेळेस म्हात्रे सर आणि मनसेचे नेते बाळा नांदगावकर सर तिथं धावून आले म्हणून बांधून आमच्यावर कुठली केस झाली नाही. आलं लक्षात? शिक्षक समन्वय संघाचे अटक हे नंतर झालं. आपण वर्षा गायकवाडांच्या बंगल्यावर गेलतो. आता कोणतरी नवीन कोणतरी पट्ट्या आहे तो माझ्या मागच लागला की तू कधी येतो, तू कधी येतो. आता मी बाबा 2016 पासून आहे ना, आता माझं वय 40 आहे, तुझं वय 25 आहे, मी तुला आवाजावं बोलतो, तू मला तरी आरोपीवर यायला लागला तरी मी संयम ठेवतो. आता असं माझा स्वभाव नाही संयम ठेवायचा. विजय सुराशे नाव ऐकलं का महाराष्ट्रातले चांगले चांगले मंत्री आणि आमदार सुद्धा बांधवांनो विचार करते. त्यामुळे तू आणखीन बाळा लई काय म्हणते त्याला आणखीन लई लहान आहे. आता मला बोलायचं ना तुझ्यावर वेळ, कारण तुला कोणतरी नक्कीच काहीतरी तू कोणाच तरी चमचा दिसतो पक्का, त्यांनी तुला नक्की कान भरले असतील की याला असं बोल त्याला तसं बोल. पण जाऊ दे, तुझं काही ते काय म्हणते त्याला तुझं वय नाही, तुझ्या माझ्या वयात 10 वर्षाचा फरक आहे, मला तुझ्या नादी लागायचं नाही. परंतु की बांधवांनो तुम्ही लक्षात ठेवा आता की हे दोन जर शिक्षक सोशल मीडियावर रान पिटू शकते तर तुम्ही आम्ही सुद्धा रान पिटू शकतो. हे दोघ जण शिक्षकही स्वतःच्या पगारासाठी नाही करत बांधवांनो, हे विद्यार्थ्यावर झालेल्या अन्यायासाठी करतात. ही परिस्थिती जर तुम्हाला उडवून घ्यायची नसेल ना, मी आधी सुद्धा आमच्या इथं खरात सर होते एक, त्यांच्या वेळेस सुद्धा मी सांगितलं होतं आवर्जून. आणि आपण जवळपास 2019 लाच बांधवांनो जवळपास आपण 450 असे बांधव आहे की जे 20% 40% असताना बांधवांनो आपल्याला सोडून गेलेले आहे. आणि ज्यावेळेस कर्ता पुरुष घरातून जातो ना तर त्या घरच्या लोकांवर असे मोठे संकट येतात. त्यामुळे तुम्हाला कोणीतरी कुणाला तुम्हाला वाटत असेल की कोणतरी नेता येणार आहे आणि तो करणार आहे, विसरून जा.
जोपर्यंत प्रत्येक शिक्षकाला जी बांधवांनो कळकळ काय म्हणू आपण त्याला, हे लढणारे जे काही समन्वयक आहे त्यांना जी आग असती प्रत्येकाला, त्या आझाद मैदानावर सातत्याने बसणारे जे काही काय म्हणू आपण त्याला एक 5000 समूह आहे आपला, तर त्या 5000 लोकांची जी ताकद असते का, ती जर का बांधवांनो ह्या घरी बसलेल्या सगळ्या 50,000 बांधवाला माझ्या सहित म्हणतो जर भेटली नाही तर मी तुम्हाला सांगतो की येणारा काळ अवघड आहे. हे आत्ताचं अधिवेशन खास करून 8 तारखेपर्यंत मी म्हणतो, कारण 12 तारखेपासून ज्युनियरच्या काय सुरू आहे बांधवांनो, परीक्षा सुरू आहे. म्हणजे त्यांना 12 तारखेला म्हणजे 3 दिवस अगोदरपासूनच ते काय होणार आहे, 8, 9, 10, 11, 12, 4-5 दिवस आधीच ते कामाला लागणार आहे. आणि आपले बरेचसे याच्यामधले काही महत्वाचे जे काही समन्वयक आहे ते केंद्र प्रमुख असणार आहे. तर त्यामुळं मला काय म्हणायचंय की प्राथमिक माध्यमिकच्या बांधवांनी आवर्जून बांधवांनो काय झालं पाहिजे माहिती का, की आता ह्या वेळेस करो या मरो, ज्याप्रमाणे बांधवांनी 1900 काय म्हणू आपण त्याला 42ला महात्मा गांधीजींनी आता काय do or die ची काय केली होती, घोषणा केली होती, करेंगे या मरेंगे, तर तशी परिस्थिती आपल्याला आलेली आहे. त्याशिवाय बांधवांनो आपल्याला पर्याय नाही. मग मी एक तुम्हाला काम सांगितलंय ते म्हणजे मी सुद्धा करणार, आदरणीय विक्रम काळे साहेबांना मी सुद्धा फोन करणार की साहेब तुम्ही एखाद्या वेळेस या मार्च अधिवेशनात भाषण नाही केलं तरी चालेल, पण आमच्या राशनसाठी तुम्ही बांधवांनो या मंत्रालयात पाठपुरावा 1 तारखेपासून सुरू करा. तुम्ही 8 दिवस तिथंच आझाद मैदान आपलं काय म्हणतो त्याला मंत्रालयातच तळ ठोकून बसा. असे प्रत्येक 6 शिक्षक आमदारांनी, 6 पदवीधर आमदारांनी बांधवांनो हे केल्याशिवाय आपल्याला काय नाहीये, पर्याय नाही. दुसरी एक आवर्जून गोष्ट सांगायची आहे की उद्या संध्याकाळी आमच्या जालन्याची टीम बांधवांनो मंत्रालयामध्ये जात आहे. तर तुम्हाला कोणाला असं वाटलं जे ठाणे, मुंबई किंवा पुणे, नाशिक या विभागात जवळ आहे मुंबईसाठी, तर तुम्ही सुद्धा आवर्जून त्या ठिकाणी उपस्थित राहा. पहिल्या टप्प्यात आपण हातापाया पडणारे सगळ्यांच्या की बांधवांनो तुम्ही हे या ठिकाणी आमचा निधी दिलेला होता, याआधी तुम्ही दिलं, तर आता सुद्धा बांधवांनो आम्ही पार तुमचे पार आमच्या शाळेमध्ये आमच्या घरामध्ये फोटो अक्षरशः काय केलेले लावलेले आहे. परंतु तुम्ही आता काय म्हणते त्याला तुम्ही टप्पा दिला, आयुष्यभर हे लोक तुमच्या ऋणात राहतील. कारण ज्या चुका मागच्या शिक्षण मंत्र्यांनी किंवा मागच्या अर्थमंत्र्यांनी केला त्या चुका आता पुन्हा होऊ नये. कारण दरवेळेस आपल्याला टप्पा हा 3 वर्षांनी 4 वर्षांनी भेटतोय. 2016 नंतर जर 5 वर्ष पकडले आपण प्रचलितनुसार 16, 17, 18, 19, 20, 21 मध्येच बांधवांना आपल्याला काय पडायला पाहिजे होते, पूर्ण आपण सगळेच बांधव 100% यायला पाहिजे होतो. आज 25 उजळले. तब्बल आपल्या ह्या आंदोलनाच्या लढ्याला बांधवांनो किती वर्ष झाले, 10 वर्ष. आणि आपण हे जे जुने बांधव आहे 2009 पासून लढते, म्हणजे 15 वर्षाचा लढा आहे. आणि काम लोक 2001 पासून विनाअनुदानित तत्वावर करतात, 25 वर्ष.
कोण असा महाराष्ट्रामध्ये माणूस बांधवांनो की 25 वर्ष काम करायचं आणि त्यांनी काय करायचं नाही, पगारच मागायचा नाही मालकाला. म्हणजे हे खूप मोठा अन्याय हा. इतका मोठा वनवास हा प्रभू रामचंद्राला नव्हता आणि पाची पांडवाला नव्हता, त्याच्यापेक्षा दुप्पट वनवास हा शिक्षकांना भोगावा लागतोय. त्यामुळे मला आवर्जून तुम्हाला सांगायचं आहे की अशी परिस्थिती जर तुम्हाला आणायची नसेल आपल्यावरती तर लढल्याशिवाय पर्याय नाही, हेच मला तुम्हाला वास्तव सांगायचं आहे. त्यानंतर परत तुम्हाला आवर्जून मला सांगायचं बांधवांनो, आदरणीय म्हात्रे सर आणि दादा भुसे सरांचे खूप चांगले संबंध आहे. तर आम्ही उद्या आणि परवा आपले जामनिक सर तर मुंबईला पोहोचलेले आहे, तर सर्व जालन्याची टीम बांधवांनो या ठिकाणी मुंबईला जाते पाठपुरावा करायला. आणि नक्कीच बांधवांनो जीवाचं रान करून, म्हणजे आम्ही तर असं ठरवलं की या 17 तारखेला EPC ची शेवटची बैठक असणार आहे, त्या दिवशी पूर्ण फाईल ही बांधवांनो लगेच आर्थिक अधिवेशनाच्या याला मध्ये लॉक होऊन जाणार आहे. तर तोपर्यंत आम्ही लढणार आहे. आणि परत बांधवांनो मग आंदोलन ही गोष्ट सोडून विसरून आहे त्या पगारातच आता गपचूप राहणं आहे. कारण आता बघता बघता आपण ज्यावेळेस 2016ला आंदोलन करायचो त्यावेळेस वय किती असायचं, 27, 28, 30च्या आत होतो. आता आपण 40च्या जवळ झालोय, 10 वर्ष झालीत. 10 वर्षात खूप एनर्जी संपत असती. लेकरांना सुद्धा आपल्या कळू लागलेलं आहे की बाबांना अर्धाच पगार आहे, 60% 40च आहे, 20च आहे. आणखीन आमचे काहीतरी तुटीतले बांधव असे आहे की त्या बांधवांना पगारच नाहीये. काही ना जे 40 वर असायला पाहिजे ते 20 वर आहे, जे 60 वर असायला पाहिजे ते 40 वर आहे. खूप मोठा अन्याय सगळ्यावरती आहे. त्यामुळे त्रुटीतले बांधव असतील, प्राथमिक असेल, नैसर्गिक तुकड्यावरील असेल, ज्युनियरचे बांधव असतील किंवा 60% बांधव असतील, या सगळ्या बांधवांना विनंती आहे की लढल्याशिवाय पर्याय नाही. हा माणूस चांगला आहे, फक्त योग्य पाठपुरावा आपण केला पाहिजे आणि योग्य ते सगळ्या एकजुटीने. आणि परत मला आवर्जून सांगायचं, यावेळेस आंदोलन जर लागलं म्हणजे ते 100% लागणारच आहे. आधी पाठपुरावा, आधी विनंती करायची, नाही झालं तर मग आझाद मैदानशिवाय पर्यायच नाही आपल्याला. तर त्यामुळं बांधवांनो फक्त 8 दिवसामध्ये 10 तारखेच्या आत आपल्याला काय करायचंय बांधवांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या काय म्हणू आपण त्याला लय कौशल्यवान शिक्षक आहे आपल्या सगळ्या समन्वय संघामध्ये, त्यांच्या सगळ्यांच्या कौशल्याचा उपयोग करून आपल्याला पदरात हे काय करायचं पाडून घ्यायचंय. त्यामुळे तुम्ही आत्ताच कामाला लागा. पहिलंच काम हेच करायचंय की काहीही झालं तरी ह्या 2-3 दिवसात सगळेच शिक्षक आणि पदवीधर आमदार मुंबईला पाठपुराव्याला आले पाहिजे. यापेक्षा मला काहीच वेगळं बोलायचं नाही. तुम्हाला माहिती आहे की मी असं 1 घंटा नाही 4 घंटे असं कीर्तन सांगत बसल त्याला मजा नाहीये. फक्त आजचा लाईव्ह मधून एकच होतं, पहिल्या टप्प्यात पाठपुराव्यासाठी सगळे शिक्षक आणि पदवीधर आमदार मुंबईला पाठवा, एवढीच विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.